मी सिटी इंजिनियर शहर अभियंत्याची भेट घेतली व त्यांना संदीप हॉटेल ते चिकनगर गावचा जो रस्ता अतिशय दुर्दैवी झालेला आहे खड़े, खड्डे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नाही आज पूर्ण खडपपाडा परिसरातील लोक ते चिकनगर रस्त्यातून स्टेशन परिसरात जातात आम्ही अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेट दिलेलं आहे जर अठ्ठेचाळीस तासात तो रस्ता सुरू झाला नाही सुसुस्थित झाला नाही बनवला नाही तर जसे आमचे मनसेचे आमदार राजू दादांनी सांगितलं आहे की दिवा गणपतीपर्यंत सर्व शहराचे रस्ते व्यवस्थित झाले नाही तर अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे केल्याशिवाय राहणार नाही आम्ही जर अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेट दिले जर अठ्ठेचाळीस तासात जर रस्ता झाला नाही तर सकाळी त्या अधिकाऱ्या त्या खड्ड्यात बसून मनसे काय असते ते दे दाखवून देऊ आणि मनसे जे करते जे बोलते जाएं जाएं ते करून दाखवते तुर्तास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शहरात सर्वत्र खड्डे पडले होत आहेत पत्रवीवर केले आहेत मात्र त्यानंतरही खट्टे बुजवण्याचं काम संतगतीने सुरू असल्याचा आरोप करण्यात येतो गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आता खड्डे भरण्याचं काम रात्रंदिवस चालू आहे चा के डी एम सीची सगळं यंत्रणा सज्ज आहे कोल्ड मिक्स मास्टिक आणि डांबराची कामं चालू केलेली आहेत आता तुम्ही बघा दोनिंगवाडी बायपास आहे सुभाष चौक आहे ब्रिज आहे सगळ्या महत्त्वाच्या रस्त्यांवर आणि गणेशोत्सवाचा रूट जिथे आहे मधले रस्ते पण म्हणून येणार थोडं मध्ये पावसाचं पाऊस चालू असल्यामुळे थोडा बाधा येते काम करताना अडथळे येत आहेत पण काम चालू आहे साठ ते सत्तर टक्के काम आपण केलेले आहेत आता रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत पुढील दोन दिवसात सगळे रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा मी खात्री देते की के डी एम सी सगळे रस्ते सुस्थितीत ठेव